मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी खुशखबर आहे. अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे, वरून ऑर्डर निघालेली आहे. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. योजनेमध्ये होणारे बदल, योजनेसंदर्भात घेतले जाणारे सर्व निर्णय पाहायचे असतील तर गरजेचं आहे चॅनल सबस्क्राईब करणे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची तुमची कोणतीच अपडेट मिस होणार नाही. तर चला सबस्क्राईब करा चॅनल, सुरुवात करूया व्हिडिओला. पहा, महिलांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे, पण बऱ्याच महिला अशा असणार आहेत ज्यांना हे पैसे मिळणार नाहीत. त्याचं कारण काय असणार आहे, किती पैसे मिळणार आहेत, कोणत्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर पहा, महिलांसाठी खुशखबर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आज दिनांक 29 ऑगस्टला हे पैसे आलेले आहेत अकाउंटमध्ये आणि पाहू शकता 3000 रुपयेच या ठिकाणी क्रेडिट झालेले आहेत. तुम्ही म्हणाल असाल की या अगोदर महिलांना 2 हप्ते देण्यात आलेले आहेत आणि आता महिलांना 3 हप्ते मिळणार होते, जुलैचे, ऑगस्टचे आणि सप्टेंबरचे. परंतु आता 3000 रुपयेच कसं काय मिळत आहेत? तर ज्या महिलांना 31 ऑगस्टपूर्वी ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे, ज्या महिलांचा अर्ज 31 ऑगस्टपूर्वी मंजूर असणार आहे, अशा सर्व महिलांना 3000 रुपयेच मिळणार आहेत. आणि ज्या महिलांचे फॉर्म पुढच्या महिन्यामध्ये मंजूर होतील त्यांना एकत्रितरित्या 4500 रुपये त्यांच्या अकाउंटला क्रेडिट करण्यात येणार आहेत. तर हे जे 3000 रुपये तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर करण्यात येत आहेत हे आज, उद्या आणि परवा म्हणजे 29, 30 आणि 31 ऑगस्ट दरम्यान ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला होता, ज्यांचा फॉर्म मंजूर होता आणि आधार कार्ड बँकेशी सीडिंग होतं, अशा सर्व महिलांना आजपासून येत्या 3 दिवसामध्ये पैसे मिळणार आहेत. आणि ज्या महिलांनी या महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे पण त्यांचा अर्ज मंजूर झालेला नाही, अशा महिलांना पुढच्या महिन्यात सप्टेंबरमध्ये या ठिकाणी 4500 रुपये त्यांच्या अकाउंटला मिळणार आहेत. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडलेला असेल की या ठिकाणी पहा, अगोदर सांगण्यात आलेलं होतं बाकीच्या महिलांना 3000 रुपये देण्यात आलेले आहेत, आता ज्या महिला राहिलेल्या आहेत त्यांना डायरेक्ट अकाउंटला 4500 रुपये जे आहेत ते मिळतील. परंतु असं नाही, तर जुलै आणि ऑगस्टचेच जे पैसे आहेत ते सध्या येत आहेत. 31 ऑगस्टपर्यंत महिलांना 3000 रुपयेच मिळणार आहेत आणि तिथून पुढे मग सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांचे अर्ज मंजूर होतील अशा महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांना या अगोदर पैसे मिळाले नाहीत अशा सर्व महिलांना 3 हप्ते एकत्रित म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे 1,500-1,500 रुपये देण्यात येतील. तर आता आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सकाळी 8:30 वाजताचा हा मेसेज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या महिलेला 3000 रुपये जुलै आणि ऑगस्टचे 1,500-1,500 असे 2 हप्ते ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. आणि ज्या महिलांनी 31 ऑगस्टपूर्वी फॉर्म भरलेला आहे, ज्यांचा अर्ज मंजूर आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये आधार सीडिंग आहे, या सर्व महिलांना आजपासून पैसे येणार आहेत. पुढच्या 3 दिवसामध्ये, आज, उद्या आणि परवा तुमच्या अकाउंटला क्रेडिट होतील. जर पैसे आले नाहीत तर काय करायचं आहे? पैसे आले नाहीत तर बँकेत जायचं आहे. कधी कधी तुम्हाला मेसेज येत नाही, अकाउंट चेक करायचं आहे, त्या ठिकाणी तुमचं बॅलन्स चेक करायचं आहे जाऊन. आणि समजा ज्या महिलांना आधार सीडिंग नसल्यामुळे पैसे आले नसतील तर त्यांनी लवकरात लवकर जाऊन आधार कार्ड जे आहे ते अकाउंटला सीडिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ही सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. महिलांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे, पण अशा काही महिला असणार आहेत ज्यांना पैसे मिळणार नाहीत, अर्ज मंजूर आहे तरी पण, कारण त्यांचं अकाउंट आधार कार्डशी सीडिंग नसणार आहे, लिंक नसणार आहे. तर तुम्हाला ते करून घ्यायचं आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये ज्यांचा अर्ज मंजूर होणार आहे त्यांना 4,500 रुपये मिळणार आहेत. तर या योजनेमध्ये होणारे वेळोवेळचे बदल आणि महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.